तातूंत उलोवंक नाका तूं ऑर्डर घाल सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहा हे पब्लीक ऑफीस जे कितें कन्वर्सेशन जाता पळय ऑफिसरा भितर पळय हांव तुजे कडेन खाजगी मालमत्ता उलोवंक येवना प्रॉपर्टीचे उलोवंक येवना हांव तुजे कडेन कितें येयला हो पब्लीक इंट्रस्टाचो विशय डिस्कशनाक येयला मिडियाक कवर करपाक फूल रायट आहा सगळे कडेन पळय ना तूं एजुकेशन जाता घेराव घालता त्याप्रमाणे आता माझे म्हणणे किती दोनशे परमिटा ब्लो कॅपात गव प्रेझिडेंट आणि हा जे हँडल करता पहिली पासून लेटरा दिल्या तूच अस दोनशे परमिटा दिली ग्रँड लेटर ते ग्रँड लेटरचे स्टेटस किती असं ते दोनशे ग्रँड लेटरचा

पुढे आता वेळात आठ जणांनी सरेंडर केली गव्हर्नमेंट जॉब गावलो गाव गावले बरोबर बरोबर आता उरले पण एकशे पन्नास जण का चाळीस जण उरले तिथून एकशे साठ उरले तर मागे किती असं तवळ जवळ चाळीस जण परमिटां गाडी चलयना सीएमकडे डिस्कशन झाले वरून सीएमा कडसून फोन येऊन शोकर नोटीस काढ

फायनल उलना साहेब पण एकशे चाळीस परमिटांनी घेऊना घेऊना त्यांचा विषय रिक्वेस्ट आहे त्यांचा विषय सारखा सुटाव्या झाल्याशिवाय थंसर आणि नवीन परमिटांच नका फोन करपाची अपेक्षा दोना पहिली खून चढ जात आणि तेंका कोणाच्या करू राव नाका साहेब थोडं कळले तू समजा म्हणटा पळय ते त्यांना बेश्च त्यांच्या झोडिला आणि विषय वाढव ना ते सांगला पण इकवटारात आपण त्या मिटिंगेक म्हणून नाट मागत फाले एप्लिकेशन करतो सोमारा तर गावात बी खर गावले जर मग उकेला दारून येऊन बसतो त्यांचा माहिती मिळली की कॅप टॅक्सी काउंटर एकशे चाळीस त्या संदर्भात मंगळारा गेल्या मंगळाराक आरटीआयची मिटींग झाली आणि त्या मिटींगेन निर्णय घेतला त्याप्रमाणे हा चॅरमॅनान संपर्क केला आरटीएचा आणि त्यांना रिक्वेस्ट केली की ते मेने तुम्ही सांग मारू नका जर एकशे चाळीस युमिटा दिला ते आमचे जे भरगे आहात त्यांना अन्यायकारक जातले आणि पोतापणा याचा प्रश्न परत उपस्थितीत जातो त्याप्रमाणे आम्ही हा डिस्कशनाथ येईल आणि त्या सांगला हाय आता ते मला सांगला म्हणून कॅमेरा की तसे काय अजून प्लेस करू ना मिटींगेन लागून आम्ही त्याला कितें सांगला की दोनशे ग्रांट लेटर पहिली स्टार्टिंग केली इनिशियल स्टेजीचेर तितुतली चाळीस जाणांनी परमिटान कन्वर्ट करूंक ना करू न सोक्षमोक्ष लाय त्या जो विलिंगनस असा काय हे कन्फर्म कर ते त्या एक घाल ते कॅन्सल कर म्हणजे चाळीस त्यांची क्रिएट जाली आपोआप कितें आनी मागीर तितूंतले तरी आसतना तीस जण परमिटां घेऊन बाहेर गाडी घेऊन हो कायदेशीर प्रमाणात विचार की बाबा ते कावंटराक येतले काय ना नाजाल्यार तशी ब्लू कॅप गाडी तर चलोवंक शकना कायद्यात ती कॅन्सल करू म्हणजे तश्यो जर वेकन्सी क्रिएट जाता कियाक पै दोनशे जणांचे टार्गेट जाणांक लिमीट जणांना लिमिट आता जाणां भितर तर मागीर फाल्यां दिवची पडटा म्हणजे हाय लॅटर केल्लें सीएमात जेव्हा पण दोनशे लेटरां दिले त्यांना खूप जणांना रिक्वेस्ट केली की आम्ही अनएम्प्लॉइड आता एक मदत करची सरकारात त्याप्रमाणे आम्ही सीएमां लेटर केले त्याचे सीएमां ऑर्डर मारले आणि पंचवीस लेटर परमिटां ले। एक्स्ट्रा आणि दिवप मागीर आमदारान लेटर केले प्रवीण त्याच्या लेटरात रिस्पॉन्स म्हणून आणि पंचवीस म्हणजे पन्नास म्हणजे टोटल अडेचशी आमचे किती म्हणणे आहात ती अडेसी जर दोनशे जण सारखे असले जर विचार करूया पण आता किती दोनशे जणांचे भितरले आता जवळ जवळ ते चाळीस ग्रॅड ग्रँ लेटरवाले आणि एक जणांच्या बाहेर गाडयो चल सत्तर एक लोक भीत ना ते सत्तर जणांचा पहिली सोक्षोमोग लाव कायदेशीर गोरमेटा कोणी एडीटीन ना किंवा आयन देऊ ना किंवा एसओएन लावून दिव ती आरटीएन दिल्या त्या आरटीएन ती प्लेस जाय स्क्रॅप झाले स्क्रॅप म्हणून डिसिजन जवळपास जर आणि मागी दोनशांचं आकडो लागून पहिली ऍडिशनल दिवपाक कोणाचे कांय ऑब्जेक्शन ना कारण किती आंक एक लाख अंशे हजारचे पण पडटा तितून तिथून कडेन शक्य म्हणून ते जवळ जवळ अंशी हजार ते काढतात आणि वयल्या एटी थ्री थाउजंड फाय हंड्रेड टॅक काढतात आणि वयले पैसे पन्नास हजार रुपये ते सध्या ता, सरकार भरतात त्यांना मदत करपाक करू म्हणजे सरकारचे पैसे कितले पर्यंत गुबड्य घेऊन ते कितलो पर्यंत जपतले म्हणून ताका लागून त्यांची जेन्ना जातले तेन्ना तांकां बऱ्या पैकी सुटेबल जातले की ते पैसे त्यांच्यावर बर्डन येवचो ना व्हडलोसो सगळे दोनशे जणांनी पैसे काढल्या उपर्ण एकला पैसे हजार भरपूर सरकाराचे कुबडे घेऊन त्यांना जपपाची गरज ना स्वलंबी जातले आत्मनिर्भर स्वयंपूर्ण जातले सरकाराचे भाषेत ते आम्ही त्या सगळे सांगलेले असा आणि रिक्वेस्ट केली आहे आयटीएक जर घातल्या जर तो अजेंडा काढ भायर आणि तो स्क्रेप करून उडय आणि पुढे असं निर्णय घेताना संघटनेक कॉन्फिडन्सार घेऊचे ओके येस